नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण DCC bank भरती 2024-25 साठी अतिशय महत्त्वाचे संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयावरील प्रश्न उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. हे प्रश्न उत्तर तुमच्यासाठी satara dcc bank भरती, ahmednagar dcc bank भरती नाहीतर इतर कोणत्याही जिल्ह्यातील तुम्ही DCC bank भरतीसाठी अर्ज केलेला असेल तर त्यामधील जो संगणक आपला विषय असणार आहे त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, हा या व्हिडिओचा दुसरा भाग असणार आहे. पहिला भाग जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही पहिला भाग बघू शकता. पहिल्या भागामध्ये आपण 20 ते 22 प्रश्न बघितलेले होते. आता तिथूनच पुढे आपण या व्हिडिओला कंटिन्यू करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण 21 नंबरच्या प्रश्नापर्यंत प्रश्न उत्तर बघत आलेलो होतो. जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल किंवा चॅनलला भेट देऊन तुम्ही पहिला भाग बघू शकता. 21 नंबरचा प्रश्न होता, उत्तरपत्रिका तपासण्यासाठी कोणत्या डिव्हाइसचा वापर होतो? तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं OMR. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होतं. बघा आता पुढील 22 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिले FM station कुठून प्रसारित झाले? तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे चेन्नई. चेन्नई या ठिकाणाहून आपल्याला FM station पहिलं सुरू झालं भारतातील हे सांगता येईल मित्रांनो. ठीक आहे, चला पुढील 23 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघूया. 23 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, ब्रिटिशांनी भारतात कोणत्या साली दूरध्वनी आणला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 1851. ठीक आहे, तर हे प्रश्नाचं आपल्या इथे योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे, 24 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, स्वतंत्र भारतात लँडलाईन सेवा कोणी सुरू केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे लँडलाईन सेवा म्हटलेलं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे BSNL. ठीक आहे, BSNL चा फुल फॉर्म देखील तुम्हाला कधी कधी विचारला जातो मित्रांनो. तर आपल्याला BSNL चा फुल फॉर्म काय सांगता येईल मित्रांनो, सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. तर आपल्याला BSNL चा फॉर्म सांगता येईल भारत संचार निगम लिमिटेड हा BSNL चा फुल फॉर्म आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि जर म्हटलं तर सुरुवात किंवा आपल्याला याची जर म्हटलं तर आपल्याला सुरुवात कधी झाली किंवा आपल्याला असं देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की इथं भारत सरकारद्वारे हे कधी चालू करण्यात आलं, तर 2000 साली, हे आपल्याला लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, बघा पुढील आपल्याला 25 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतामध्ये इंटरनेट सेवा कुणी सुरू केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बहुतेक विद्यार्थ्यांचं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे BSNL. ठीक आहे, कारण पर्यायामध्ये हे देखील ऑप्शन दिलेलं असतं, परंतु हे ऑप्शन याचं नाहीये मित्रांनो, याचं ऑप्शन असणार आहे VSNL. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं मित्रांनो, हे योग्य उत्तर असणार आहे. भारतात इंटरनेट सेवा कोणी सुरू केली मित्रांनो, VSNL, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे, भारतात दूरदर्शनाची सुरुवात कधी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, दूरदर्शन. ठीक आहे, दूरदर्शनाची सुरुवात कधी झाली मित्रांनो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 15 सप्टेंबर 1959 रोजी. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल.
चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे. इथं दोन फुल फॉर्म विचारलेले आहेत मित्रांनो. इथे जर म्हटलं तर सर्वात पहिला जर फुल फॉर्म जर विचार केला तर KBPS चा फुल फॉर्म आपल्याला इथं विचारला मित्रांनो. तर KBPS चा फुल फॉर्म जर विचार केला तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? किलोबाइट्स पर सेकंड. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. यामध्ये आपल्याला फुल फॉर्म देखील वारंवार विचारले जातात, कारण आपले जेवढे पण महत्वाचे फुल फॉर्म आहेत ते आपल्याला इथे पाठांतर करणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासोबत आपल्याला अजून एक महत्वाचा फुल फॉर्म इथे विचारला मित्रांनो, MMS. ठीक आहे, याचा फुल फॉर्म इथं विचारला आहे, तर याचा फुल फॉर्म होतो मल्टीमीडिया मेसेजिंग सर्व्हिस. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. त्यासोबत इतर जेवढे पण महत्वाचे फुल फॉर्म आहेत ते पाठांतर करा मित्रांनो, त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जात असतात. तर बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, युनिव्हर्सल प्रोडक्ट कोड वाचण्यासाठी कोणत्या प्रकारचा स्कॅनर वापरतात? महत्वाचा प्रश्न मित्रांनो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बारकोड रीडर. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. पुढील 30 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, कीबोर्डचा शोध कोणी लावला? महत्वाचा प्रश्न मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर जर म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं दिलेलं आहे मित्रांनो, परंतु बहुतांश ठिकाणी हे पर्यायामध्ये आपल्याला ऑप्शन दिसतं, तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे IBM. ठीक आहे, हे प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बघा पुढील आपल्याला 31 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, कीबोर्डवरील बाण असलेल्या कीज यांना काय म्हणतात? म्हणजे जे बटन्स असतात बाण असलेले त्यांना काय म्हणतात? तर नेव्हिगेशन कीज हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 32 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, संगणकामधील ज्या फाईल्स असतात त्यांच्या जे नावं असतात, फाईल्स असतात, त्या फाईलची जे नावं असतात त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त किती अक्षरे असू शकतात? ठीक आहे, फाईल्सच्या नावामध्ये जास्तीत जास्त किती अक्षरे असू शकतात? 255 अक्षरे. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला हा देखील प्रश्न जर म्हटलं तर मागील 2-3 वेळा पेपरमध्ये विचारला गेलाय DCC bank भरतीच्या. भारताच्या पहिल्या सुपर कॉम्प्युटरचे नाव काय? तर परम हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. अतिशय व्हेरी IMP प्रश्न असणार आहे. यामधील सर्व जे प्रश्न आहेत शॉर्टलिस्ट करून घेतलेले आहेत मित्रांनो. IMP प्रश्न तुमच्यासाठी इथे घेऊन आलेलो मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला रेग्युलर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. पुढे बघा हा देखील प्रश्न आतापर्यंत 2 ते 3 वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. सीडीची साठवण क्षमता किती असते? ठीक आहे, तर सीडीची जास्तीत जास्त साठवण क्षमता असते 700 MB. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. तर हे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वारंवार विचारले जातात. पुढील बघा आपल्याला 35 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, ज्या साधनांमध्ये डेटा अबाधित राहतो अशा स्टोरेजला काय म्हणतात मित्रांनो? तर यांना काय म्हणतात? सेकंडरी स्टोरेज. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे.
चला पुढील बघा 36 नंबरचा प्रश्न आता आपण बघत आहोत मित्रांनो. आपल्याला इथं जर म्हटलं तर WWW या साईटचा शोध कोणी लावला अशा प्रकारचा इथं प्रश्न विचारला गेला मित्रांनो. तर मग आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? टिम बर्नर्स ली. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. अजून एक महत्वाचं म्हणजे WWW याचा आपल्याला फुल फॉर्म विचारला जातो. बहुतेक वेळेस हा प्रश्न विचारला गेला मित्रांनो फुल फॉर्म वरती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? वर्ल्ड वाईड वेब हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. हा झाला याचा फुल फॉर्म, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न 37 नंबरचा दिलेला आहे. प्रोजेक्ट क्लास योजना प्रोजेक्ट क्लास योजना 1984 मध्ये कोणत्या वर्गासाठी सुरू केली होती? महत्वाचा प्रश्न आहे. तेव्हा जर म्हटलं तर ही योजना खूपच चांगल्यारीत्या प्रसारित झाली होती, परंतु कालांतराने बहुतेक डिजिटल जसं जसे क्लासरूम होत गेले त्याच्यानुसार ही योजना बंद झालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर प्रोजेक्ट क्लास योजना 2084 मध्ये कोणत्या वर्गासाठी सुरू करण्यात आली होती मित्रांनो? 11वी व 12वी या वर्गांसाठी. त्यानंतर पुढील जर म्हटलं तर 38 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने बालचित्रवाणीची स्थापना कधी केली? ठीक आहे, बालचित्रवाणीची स्थापना कधी केली तर 1988 मध्ये. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न दिलेला आहे ATM चे पूर्ण रूप काय? महत्वाचा प्रश्न मित्रांनो, ATM वरती वारंवार प्रश्न विचारले जातात आणि तुम्ही प्रश्नाचं उत्तर चुकून देतात, कारण यामध्ये जर म्हटलं तर एनी टाइम मनी अशा प्रकारचे जे पण आपले ऐकण्यामध्ये शब्द असतात तर तेच आपण बघतो आणि तेच क्लिक करून येतो. ठीक आहे, तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑटोमॅटेड टेलर मशीन. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ATM चा फुल फॉर्म. पुढील आपल्याला 40 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? रोबोटिक्सची जन्मभूमी म्हणून कोणता देश ओळखला जातो? महत्वाचा प्रश्न आहे. आता यावरूनच आपण समजू शकता टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड हा प्रश्न विचारला गेलाय. तर टेक्नॉलॉजीमध्ये सर्वात पुढे कोणता देश आहे मित्रांनो? तर जपान या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, रोबोटिक्सची जन्मभूमी म्हणून जपान या देशाला ओळखले जाते. ठीक आहे, पुढील बघा आपल्याला 41 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? इकाड कोणत्या साली रिलेशनल डेटाबेस ही पद्धत सुरू केली मित्रांनो? तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होणार आहे 1970. ठीक आहे, 1970 हा पर्याय आपला योग्य असणार आहे. पुढील आपल्याला 42 नंबरचा प्रश्न व्हेरी IMP असणार आहे मित्रांनो, नोट करून घ्या आणि या टाईपचे प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारले जातील. इथे आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे मित्रांनो LCD. ठीक आहे, LCD म्हणजे काय हे आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. तर लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले LCD चा फुल फॉर्म किंवा LCD म्हणजे काय, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले हे प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील 43 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? मॉनिटरवरती दिसणारी प्रतिमा छोट्या छोट्या टिपक्यांनी बनलेली असते, त्या टिपक्यांना काय म्हणतात? ठीक आहे, जे छोटे छोटे डॉट्स असतात त्या डॉट्सना काय म्हणतात अशा प्रकारचा इथं प्रश्न विचारला गेला मित्रांनो. तर ते जे डॉट्स असतात त्यांना पिक्सेल्स म्हणतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे या टाईपचे तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, छोटे छोटे जे टिपके जे असतात मित्रांनो त्यांना पिक्सेल म्हणतात.
चला पुढील प्रश्न बघूया. 44 नंबरचा प्रश्न आता आपला चालू आहे मित्रांनो. वर्डमध्ये तयार करण्यात येणाऱ्या डेटा फाईल्स यांना काय म्हणतात मित्रांनो? तर वर्डमध्ये जे तयार करतात ते डॉक्युमेंट फाईलमध्ये तयार होतात मित्रांनो, त्यांना डॉक्युमेंट असे म्हणतात. वर्डमध्ये तयार करण्यात येणाऱ्या डॉक्युमेंट्स फाईलला काय म्हणतात, सॉरी जे डेटा फाईल्स आहेत त्यांना काय म्हणतात, तर डॉक्युमेंट हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे, इंटरनेटवरील जी वेबसाईट आहे त्याची पाहणी करणे याला काय म्हणतात? म्हणजेच इंटरनेटवरती आपण जे सर्चिंग करतो मित्रांनो, वेगवेगळ्या वेबसाईटला व्हिजिट करतो किंवा काही माहिती सर्च करतो, तर याला काय म्हणतात? ठीक आहे, तर याला म्हणतात नेट सर्चिंग. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, CD रॅमचा वेग कोणत्या अक्षराने दर्शविला जातो? महत्वाचा प्रश्न आहे, तर एक्स या अक्षराने दर्शविला जातो. CD रॅमचा वेग कोणत्या अक्षराने दर्शविला जातो? एक्स या अक्षराने. पुढे आपल्याला विस्तार रूप म्हणजेच फुल फॉर्म विचारले मित्रांनो. इथे फुल फॉर्म कशाचं विचारलंय, बीपीएस. ठीक आहे, बीपीएस याचं आपल्याला विस्तार रूप विचारलंय, तर बिट्स पर सेकंड हे प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील अतिशय महत्वाचा MP प्रश्न मित्रांनो, जगातील पहिले प्रोसेसर कोणता? ठीक आहे, जगातील पहिले प्रोसेसर विचारले मित्रांनो, तर इंटेल हे प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या टाईपचे तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात. चला पुढील प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही अहमदनगर किंवा सातारा नाहीतर इतर कोणत्याही DCC bank भरतीची तयारी करत असाल त्या हेतूने अतिशय महत्वाच्या या नोट्स असणार आहे. कारण यामध्ये जर म्हटलं तर लेटेस्ट जे अहमदनगर किंवा सातारा या जिल्ह्यांचे जे पेपर होणार आहे ते वर्कवेल ही कंपनी घेणार आहे मित्रांनो. तर त्या कंपनीने लेटेस्ट घेतलेले सर्व पेपर आपण कलेक्ट केलेले आहे. तर 2024 चे देखील सर्व शिफ्टचे पेपर आपण इथे कलेक्ट केलेले आहे, ते शिपाई व लिपिक दोन्ही पदांचे. ठीक आहे, तर यामध्ये आपण आपल्या नोट्समध्ये हे सर्व क्वेश्चन जे question paper आहे ते उपलब्ध करून देतोय. यामध्ये टोटल जर विचार केला तर एकूण 44 प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. त्यासोबत 4 ते 5 विषयांच्या नोट्स आपण इथे उपलब्ध करून देत आहोत. यांची एकत्रित सर्वांची किंमत खूपच कमी ठेवलेली आहे, 198 रुपये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, यामध्ये प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट नोट्स तुम्हाला दिले जातील. प्रत्येक विषयाच्या 100 ते 150 पेजेसच्या टॉपिकनुसार IMP notes असणार आहे मित्रांनो. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, लेटेस्ट 2 वर्षाचा चालू घडामोडी भेटेल. त्यासोबत IMP GK देखील तुम्हाला इथं दिलं जाणार आहे. तर या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला हे सर्व काय PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिलं जाणार आहे मित्रांनो. एकत्रित सर्वांची किंमत ठेवलेली 198 रुपये. 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्ही पेमेंट करू शकता फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप वरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमचा नंबर सेव्ह केला जातो आणि सर्व जे PDF आहे ते व्हॉट्सअपवरती तुम्हाला शेअर केले जातात मित्रांनो. त्यासोबत एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील तुम्हाला शेअर केली जाते आणि पब्लिकली अजून एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन होऊन घ्या मित्रांनो. आणि तिथे अपडेट तुम्हाला सर्व भेटून जातात ग्रुपवरती, नोट्स तुम्हाला लगेच 5 ते 10 मिनिटांमध्ये भेटून जातील. जर तुम्हाला पाहिजे असेल DCC bank भरतीसाठी नोट्स तर या नंबरवरती 198 पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट पाठवायचा व्हॉट्सअपवरती. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे. पेमेंट आल्यानंतर तुमचा नंबर इथे सेव्ह करून तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स व्हॉट्सअपवरती पाठवले जातील. तर अशा प्रकारचे या नोट्स विषयी देखील माहिती इथं देऊन घेतली. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. ठीक आहे, तर बघा आता आपला पुढील प्रश्न चालू आहे 49 नंबरचा. तर आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, एका मेगापिक्सल मध्ये, ठीक आहे, एक मेगापिक्सल म्हणजे किती बिंदू असतात, ठीक आहे, म्हणजेच एका मेगापिक्सल मध्ये किती बिंदू असतात. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 10,48,575 हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असेल. ठीक आहे, एक मेगापिक्सल म्हणजे किती बिंदू असतात तर 10,48,575. ठीक आहे, पुढील प्रश्न IMP असणार आहे, मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना कधी झाली. ठीक आहे, स्थापनावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 1975 ही प्रश्नाचं आपल्या इथे योग्य उत्तर असणार आहे. तर बघा पुढील आपल्याला काय प्रश्न दिलेला आहे, डेनिस हायेस आणि डेल हेदरिंग्टन यांनी 1977 मध्ये कशाचा शोध लावला. महत्वाचा प्रश्न, तर यांनी मोडेमचा शोध लावला होता मित्रांनो. ठीक आहे, हे प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. शोध, स्थापना याच्यावरती वारंवार प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला पुढील आता 52 नंबरचा प्रश्न आता आपला चालू आहे मित्रांनो. तर आपल्याला प्रश्न दिलेला आहे, रेट्रा मलिन्सन यांनी 1970 मध्ये टिंबटिंबची निर्मिती केली. पहिला टिंबटिंबची निर्मिती केली, तर यांनी ईमेलची निर्मिती केली होती मित्रांनो. ठीक आहे, ईमेलची सर्वप्रथम निर्मिती कोणी केली याच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो मित्रांनो. तर रेट्रा मलिन्सन हे प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला मित्रांनो, इंटरनेट हे कोणत्या जाळ्यांनी बनलेले जाळे आहे. महत्वाचा प्रश्न आहे, तर राउटर्सनी. ठीक आहे, हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. आपल्याला बेसिक आणि सोपे सोपे प्रश्न विचारले जातात, परंतु छोट छोट्या चुका आपल्याकडून होत असतात. इथं काही जे प्रश्न असतात फसवणारे असतात, त्याच्यासाठी तुमची प्रॅक्टिस जास्तीत जास्त असणं गरजेचं असणार आहे. आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर अशाच प्रकारचे अपडेटेड जे क्लास आहेत ते घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल आणि तो व्हिडिओ सर्वप्रथम तुम्ही बघू शकता. त्यासोबत तुम्ही जर नोट्स घेतला तर नोट्स सोबत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जातं मित्रांनो. तर व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वप्रथम तुम्हाला अपडेट भेटून जातात, तर सर्व अपडेट तुम्हाला तिथे मिळतात. तर त्यासोबत जे पण क्लासेस आपले होत असतात त्याची लिंक लगेच तुम्हाला तिथे भेटून जाते.
त्याचसोबत अजून एक महत्त्वाचं ऍडमिट कार्ड आलं, रिझल्ट आलं, काही महत्त्वाच्या सूचना वगैरे आल्या, तर हे सर्व तुम्हाला माहिती सर्वप्रथम आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली जातात. ठीक आहे, तर जर तुम्हाला नोट्स तुम्ही घेतलेला नसेल परंतु तुम्हाला तरी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. तसं नोट्स सोबत घेतलं तर पेड व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हाल आणि इथून पुढे जे पण स्टडी मटेरियल आहे ते देखील तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती उपलब्ध करून दिलं जातं. ठीक आहे, तर त्याच्यासाठी नोट्स तुम्ही घेऊ शकता किंवा अदर अपडेटसाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. पुढे आपल्याला मॅन नेटवर्कचे दुसरे नाव विचारले मित्रांनो. पुढील 54 नंबरचा प्रश्न आता आपला चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, MAN man नेटवर्कचे दुसरे नाव तर मिडल नेटवर्क हे आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, हे प्रश्नाचं आपल्या इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील देखील आपल्याला फुल फॉर्म वरती प्रश्न विचारला गेलाय LED. ठीक आहे, LED याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, फुल फॉर्म काय असणार आहे, लाईट इमिटिंग डायोड. ठीक आहे, हे प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. फुल फॉर्म व्यवस्थित पाठ करा किंवा व्यवस्थित त्याच्यावरती नजर घालून घ्या, याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढील 56 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिली AI teacher. ठीक आहे, एरीज ते आपलं जे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. व्यवस्थित स्पेलिंग बघून घ्या, या टाईपचे तुम्हाला प्रश्न नक्कीच विचारले जातील. भारतातील पहिली AI teacher, तर आपल्याला स्पेलिंग वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचे आणि जे फुल फॉर्म आहेत यांची देखील तुम्हाला स्पेलिंग वगैरे व्यवस्थित बघून घ्यायची आहे. तर हे प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील बघा, 1990 साली HTTP जे तंत्रज्ञान आहे हे कोणी विकसित केले. कधी कधी जर म्हटलं तर आपण HTTPS जे आहे ते देखील आपल्याला दिलं असतं, काय अडचण नाही. तर हे जे तंत्रज्ञान आहे HTTPS किंवा HTTP, तर हे जे तंत्रज्ञान आहे ते कोणी विकसित केले, तर टिम बर्नर्ली हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील बघा आपल्याला 58 नंबरचा आता प्रश्न काय दिलेला मित्रांनो, सायबर लॉला अनुसरून जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तिला काय म्हणतात. महत्वाचा प्रश्न मित्रांनो, सायबर लॉ आहे त्याला अनुसरून जी कायदेशीर व्यवस्था पाहिली जाते तर तिला सायबर स्पेस म्हणतात. ठीक आहे, सायबर स्पेस हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघूया मित्रांनो, अतिशय महत्वाचे हे सर्व प्रश्न असणार आहे तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर बघा पुढील प्रश्न आहे, जाळे व घुसखोर यांतील संरक्षण भिंत कोण करते. म्हणजे जे घुसखोर वगैरे म्हणजे जे हॅकिंग वगैरे असतात याची जी संरक्षक भिंत आहे ती कोण करते किंवा ते भिंतीचं काम कोण करतं, तर फायरवॉल. ठीक आहे, हे ते काम करतं मित्रांनो. तर हे अशा प्रकारचा हा प्रश्न इथं विचारला गेला आहे. तर ह्या प्रश्नाचं हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा कधी अंमलात आला. अतिशय महत्वाचा IMP प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला दिनांक कधी विचारले जाऊ शकते किंवा वर्ष विचारले जाऊ शकतं. तर कोणताही प्रश्न आला तर आपल्याला त्याचं उत्तर माहिती पाहिजे, 17/10/2000. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा कधी अंमलात आला, 17/10/2000.
पुढील प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, संगणक साक्षरता दिन कधी असतो? महत्वाचा प्रश्न मित्रांनो, नोट करून घ्या. तर 2 डिसेंबर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. जे पण माहिती तंत्रज्ञान किंवा संगणकावरती प्रश्न या टाईपचे तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात, यांची रिव्हिजन करा. तुमच्याकडे एखादं बुक्स असेल तर त्याच्यामधून तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा, कारण हे आजचे 10 मार्क असतात, तर सोपे सोपे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारलेले असतात मित्रांनो. त्याच्यासाठी व्यवस्थित प्रॅक्टिस रिव्हिजन करणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर ह्या टाईपचे प्रश्न तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये विचारलेले बघण्यासाठी भेटणार आहेत. पुढे जर म्हटलं तर इंटरनेटवरून वस्तू खरेदी विक्री करणे याला काय म्हणतात? म्हणजेच आपण इंटरनेटवरून जसं की अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिंत्रा आहे, नाहीतर इतर ज्या ई कॉमर्स साईट आहे तर तेच आपल्याला विचारले त्यांना काय म्हणतात, तर त्यांना म्हणतात ई कॉमर्स. ठीक आहे, तर जे अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा वगैरे आहेत ह्या ऑनलाईन जे साईट आहे मित्रांनो त्याच्यावरतून आपण एखादी वस्तू खरेदी करू शकतो किंवा आपण आपलं स्टोअर टाकून एखादी वस्तू ऑनलाईन विकू देखील शकतो. तर याला काय म्हणतात, ई कॉमर्स. ठीक आहे, तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला एक फुल फॉर्म विचारला मित्रांनो, ISP. ठीक आहे, ISP म्हणजे काय? ठीक आहे, तर फुल फॉर्म विचारला मित्रांनो, ISP म्हणजे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. ठीक आहे, तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, ISP. तर याचं उत्तर आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. त्यानंतर पुढील आपल्याला काय प्रश्न विचारलाय मित्रांनो, अॅनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे अॅनालॉग कोणती प्रणाली करते? महत्वाचा IMP प्रश्न मित्रांनो, तर मॉडेम. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि अॅनालॉग जर विचार केला तर याच्या रिलेटेड आपण पहिल्या पार्टमध्ये, पहिल्या भागामध्ये देखील प्रश्न बघितला होता. याच्यामध्ये जर विचार केला तर जे विमान आहे, विमानामध्ये कोणतं संगणक वापरलं जातं? ठीक आहे, विमानामध्ये कोणतं संगणक वापरलं जातं, तर अॅनालॉग हे आपल्या प्रश्नाचं इथे तेव्हा योग्य उत्तर असणार आहे. आणि इथे आपल्याला प्रश्न काय विचारलाय, अॅनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे अॅनालॉग हे कोणते प्रणाली करते, तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, मॉडेम. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं आपलं हे योग्य उत्तर असणार आहे, नोट करून घ्या. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्र ई ग्रामपंचायत प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर इथे आपल्याला ठिकाण विचारलं मित्रांनो, तर हिंगोली या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये ई ग्रामपंचायत सर्वप्रथम कुठे सुरू झाली मित्रांनो, तर हिंगोली हे प्रश्नाचं इथे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. आपण यामध्ये हे सर्व IMP प्रश्न शॉर्टलिस्ट करून घेतलेले आहेत. आपलं टार्गेट आहे 500 प्लस IMP प्रश्न कव्हर करायचा आणि झालं तर आपण इथं 2000 प्लस देखील क्वेश्चन इथं पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हा आपला सेकंड भाग होता मित्रांनो, दुसरा भाग होता. पहिला भाग जर बघितला नसेल तर पहिला भाग बघून घ्या, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे रेग्युलर भागांच्या माध्यमाने आपण जास्तीत जास्त प्रश्न उत्तर इथं बघण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन करून घेण्याचा आपण इथं प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल ती तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाते.
त्यासोबत त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे सरावासाठी सर्वात महत्त्वाचा आणि बेस्ट असणाऱ्या लेटेस्ट झालेल्या वर्कवेल या कंपनीने घेतलेल्या प्रश्नपत्रिका, जे की आपण सर्वच उपलब्ध करून देतोय. टोटल 44 प्रश्नपत्रिका आणि सोबत 4 ते 5 विषयांच्या नोट्स देखील. यांची एकत्रित किंमत फक्त 198 रुपये ठेवलेली मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर PDF स्वरूपामध्ये तुम्हाला हे सर्व स्टडी मटेरियल 5 ते 10 मिनिटांमध्ये व्हॉट्सअपवरती शेअर केलं जातं आपल्या टीमकडून. ठीक आहे, सोबत तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपला देखील ऍड करून घेतलं जातं किंवा लिंक दिली जाते, त्याला तुम्हाला जॉईन व्हायचंय. तिथे सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला दिले जातात मित्रांनो. हे रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी त्यासोबत सर्व जे स्टडी मटेरियल आहे इथून पुढे देखील ते तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला हे जे आपलं आहे ते जॉईन करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हे पेमेंट ठेवलेलं आहे 198. पेमेंट करून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं, त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला भेटून जाईल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील तुम्हाला जॉईन करण्यासाठी सेंड केली जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा आपण हा दुसरा भाग बघितलेला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा तर चॅनल सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.